संभाजीनगर नाम बदलाला मुसलमानांचा विरोध वादात, त्यासाठी आता औरंग्याला थडग्यातून बाहेर यावं लागेल. संभाजीनगर नाम बदलाला आता विरोध होतोय आणि हा विरोध आता वादात सापडलेला आहे. यावर आता विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर Neelam Gorhe यांचे यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. Neelam Gorhe या संतापल्या आहेत.
हे पहा, संभाजीनगरचं परत काय दुसऱ्यांदा नाव बदलायचं असेल तर ज्या व्यक्तीच्या नावाने ते होतं त्याला थडग्यातून बाहेर यावं लागेल, त्याच्याशिवाय होणार नाही ही गोष्ट. हे पहा, संभाजीनगरचं परत काय दुसऱ्यांदा नाव बदलायचं असेल तर ज्या व्यक्तीच्या नावाने ते होतं त्याला थडग्यातून बाहेर यावं लागेल, त्याच्याशिवाय होणार नाही ही गोष्ट.